प्रहार जनशक्ती पक्षाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून आम्ही आवाहन करतो आणि नागरिकांना सुद्धा सोलापूर जिल्ह्यातील आम्ही आवाहन करतो की आपण मतदान करत असताना नोटाला मतदान करावं अशी आम्ही आपल्याला नम्र विनंती करतो त्याचं कारण म्हणजे असं जेणेकरून चाळीस वर्ष पन्नास वर्ष काँग्रेसने राज्य केलं काँग्रेसचं राज्य होत त्याच्यानंतर जवळजवळ दहा वर्ष बी जे राज्य महायुतीचं राज्य तत्कालीन महाविकास आघाडीचं राज्य होतं असं असताना सुद्धा अजून सुद्धा जनतेचे प्रश्न प्रलंबित आहेत अन्न वस्त्र आणि निवारा या गोष्टीसाठीच आपल्याला सध्या म्हणजे वेळोवेळी मतदान करतो आपण पण आपल्या कुठल्या मागण्या मान्य होत नाहीत मतदानाच्या दिवशी मात्र झोळी घेऊन प्रत्येक पक्षाकडनं आपल्याला अनेक प्रलोभनं दाखवली जातात आणि आपण मतदान करतो पण योग्य सुशिक्षित असेल किंवा आपली कामं करणारा किंवा आपले प्रश्न मार्गी लावणारा जनतेचे प्रश्न मार्गी लावणारा असा नेता आपल्याकडून म्हणजे आपण निवडून देत नाही आता आपण पाहत आहात आप की जेणेकरून बी जे मोठमोठे मोड़ नेते येऊन गेले योगी आदित्यनाथ आले मोदीजी आले त्याच्यानंतर टी राजा सिंग आले त्याच्यानंतर नितीन गडकरी आले सोलापूर जिल्ह्यात नितीन गडकरी सोडलं तर बाकी सगळे फक्त फक्त आणि फक्त जातीच्या विषयावर जाती, जाती हिंदू मुस्लिम तेढ कसा निर्माण करायचा हेच आपल्याला सांगितलं जात मला सांगा सातकुते साहेब आता सात तारखेला मतदान आपण करणार आहोत दोन हजार चोवीस लोकसभेचं मतदान आहे आपण काय म्हणून यांना लोकप्रतिनिधी निवडायचं असं मी जनसामान्यांना सोलापूरकरांना प्रश्न विचारतो कारण हे म्हणत आहेत की मस्जिमध मस्जिदीतून फतवे निघत आहेत हे निघत आहेत ते निघत आहेत म्हणजे जर तुम्ही जातीय तेळ जर निर्माण करत असाल तर तुम्हाला आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून का निवडून द्यायचं त्याच्यानंतर काँग्रेसचा विषय चाळीस पन्नास वर्ष तुम्ही काँग्रेसचे माननीय तत्कालीन गृहमंत्री सुशील कुमार शिंदे होते तीन वर्ष झाला ताई इन टर्म आमदार आहेत मुख्यमंत्री होते ऊर्जा मंत्री होते संरक्षण मंत्री होते, होते परत अनेक मंत्रीपद पर भोगलेले मला सांगा सोलापूरचा सा विकास न करता यांनी सगळं बकास केलेला आहे आम्ही प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आमचे जे पदाधिकारी असतील आणि सोलापूरकरांना विनंती करतो मराठांना आरक्षण देऊ शकले का मिळालेलं नाही मुस्लिमांना आरक्षण मिळालंय का मिळालेलं नाही धनगरांना ओबीसीना आरक्षण मिळालंय का मिळालं नाही ब्राह्मण समाजाला आरक्षण मिळाले का ब्राह्मण समाज आरक्षण मागत नाही सोडा विषय संरक्षण पण मागत नाही विषय तो नाहीये पण जेणेकरून कुणाला आरक्षण दिलं आणि कुणाला आरक्षण न दिलं मराठा समाजाने मग या गोष्टी सर्व विचार केला पाहिजे एवढे मोठमोठे शांततेत मोर्चे निघाले त्याच्यानंतर एवढे मोठे आंदोलन झाले जळंगी पाटलांच्या माध्यमातून पण यांना न्याय देऊ शकले नाहीत मग यांना जर न्याय देऊ शकले नाही तर तुम्ही आम्ही सामान्य आहे प्रहार एक छोटासा पक्ष आहे वेळोवेळी देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं म्हणून आदरणीय आमचे पक्षप्रमुख बच्चू भाऊ त्यांच्या फोनला हाक देऊन त्यांच्या महायुतीमध्ये सामील झाले पन्नास फोट्याचे आरोप झाले तरी आमचा नेता इमानदार आहे लक्षात ठेवा शेतकरी असेल शेतमजूर असेल अपंग असेल दिव्यांग मंत्रालय स्थापन केलेला भारतात एकमेव आदरणीय बच्चूभाऊ आहेत असं असताना देखील आम्हाला विचारत न घेता छोट्या पक्षांना कसं संपवायचं हे महायुतीकडनं आपण शिकायला पाहिजे महाविकास आघाडीने सुद्धा काय केलं नाही महायुतीने सुद्धा काय केलेलं नाही याच्यामुळं जनसामान्यांचे प्रश्न तसेच राहिलेले आहेत सोलापूरचा आठ दिवसाआड पंधरा दिवसाआड पाणी पुरवठा आहे आपल्याला डबल पाईपलाईन आली ट्रिबल पाईपलाईन आली आता आपल्याला पाणी व्यवस्थित मिळत नाही हा प्रश्न आहे रस्त्यात खड्डे खड्ड्यात रस्ते हायवे झालेले मात्र मान्य आहे पण जनसामान्यांमध्ये तुम्ही इंटरनल रस्ते बघा हल्ली मुळातले अजून झालेले नाही आहेत ड्रेनेज लाईन पूर्ण झालेली नाही आहे एम वांदे आहेत लाईटचे शेतकऱ्यांना मला सांगा शेतकरी आत्महत्या करतो शेतकऱ्यांच्या आत्महत्या आहेत दिल्ली बॉर्डरवर शेतकरी आंदोलन करत असताना त्यांच्यावर फायरिंग करण्यात आलेला आहे असे अनेक प्रश्न असताना सुद्धा आपण का मतदान करायचं आणि का म्हणून तुम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून निवडून द्यायचं आणि तुम्ही आमच्यासाठी काय करणार आहे हे तुम्ही फक्त नुसतं एक पॅम्प्लेट छापून त्याच्यात तुम्ही आम्हाला प्रलोभन दाखवता हे करणार ते करणार तसं करणार असं करणार आतापर्यंत पंधरा लाख रुपये आम्हाला मिळाले नाहीत शेतकरी आत्महत्या आहेत तसेच आहेत एमएसपी साठी आंदोलन झाला शेतकऱ्यांना एम एस पी मिळत नाही शेत शेतीला ना हमी भाव मिळत नाहीये हे अशी अनेक कारण आहेत म्हणून मी प्रहार जनशक्ती पक्ष व शेतकरी संघटनेच्या वतीने शेतकरी असतील कामगार असतील जनसामान्य असतील दिव्यांग असतील यांना मी विनंती करतो की जिल्ह्यामध्ये तुम्ही नोटाचं बटन नक्की दाबा आणि जास्तीत जास्त नोटाला मतदान करा कुणालाही मतदान करू नका बघायला पुढे जे काही होईल ते असं मी आपल्या माध्यमातून विनंती करतो धन्यवाद ठिकाणी लक्षात घ्या आपली जेवढी ताकद आहे तेवढी ताकदी दुसरी गोष्ट अशी आहे जिता की जिथं आपण म्हणतोय की उमेदवार देण्याचं उमेदवार निवडणूक आले तर खर्च आहे सुशील कुमार शिंदे साहेब किंवा राम सातपुते साहेब इतका पैसा आमच्याकडे नाही ना आणि राहिलं तिसरा विषय तुम्हाला सांगतो नोटा हा पर्याय कुणासाठी आहे की तुम्हाला कुणीच पसंत नाही त्यानंतर ते नोटाचा बटन दाबला जातो आता आम्ही तेच सांगतो की आमचा मुद्दा तुम्ही समजून घ्या की महाविकास आघाडी असेल महायुती असाल हे दोघेही वारंवार लोकांना फसवण्याचे काम करतात आता तुम्हाला सांगतो दक्षिण सोलापूर असल दक्षिण मध्ये जवळपास वीस पेक्षा जास्ती गावं सोबत जोडलेले आहेत दक्षिण सोलापुरातील आपला निंदगीचा भाग असेल तो मोठे भाग म्हणजे वळसंग असेल बोरामणी असेल म्हणजे हे बरेच भाग प्रहारवरून जोडले गेले आहेत त्याचबरोबर शहरात सुद्धा प्रहारची मोठी ताकद आहे मंगळवेळात प्रहारची मोठी ताकद आहे अक्कलकोट मध्ये मोठी ताकद आहे आणि जे चांगल्या चांगलं जमलं आहे ते प्रहारणी करून दाखवलंय हे आजच्या सोलापूर शहरांनी जिल्ह्याला पाहिलेलं आहे आता हे होत असताना आपण नोटाकडे का जातोय हे सुद्धा समजून घेणे गरजेचे कारण हे तुम्ही ही साधी गोष्ट नाही प्रहार म्हणजे काय आंडू पांडूची संघटना नाही हे लक्षात घ्या एक घाव दोन तुकडे त्याला प्रहार म्हणतात आता हे एक घाव दोन तुकडे करण्यासाठीच आम्ही नोटाचं जे ना पर्याय निवडलेलं आहे आम्ही कुणाच्या खोट्या आश्वासनाला बळी पडून लोकांमध्ये जाऊन त्यांना सांगणार नाही की तुम्ही याला मतदान करा मग जो लायक आहे नक्कीच त्याला मतदान करा म्हणणार पण तो जो कुणी लायकच नसेल तर त्याला मतदान करून काय उपयोग का होणार आहे लोकांचे प्रश्न सुटणार आहेत का तुमच्याकडे मुख्यमंत्री पद होता तुम्ही समस्या सोडू शकला नाही उद्या खासदार होता तुम्ही ते समस्या सोडू शकला नाही केंद्रात गृहमंत्री होता त्या समस्या तुमच्या सुटल्या नाहीत तर मग आज तुम्ही हे खासदार निवडून दिलं तर सोलापूरचा चेहरा मोहरा बदलणार आहे हे आम्ही कसं तुमच्यावर विश्वास ठेवण्याचा हा एक गोष्ट आहे दुसरी गोष्ट तुम्ही बघितला की जेव्हापासून राम सातपुते ना, ना हे बीड होऊन माशिरस ला आले आमदार झाले आणि माशिर सोलापूर आल्यानंतर माळशिरस मध्ये ते आमदार होते ना सोलापूरचे कोणी लोक त्यांना ओळखत नव्हते सोलापूरला आल्यानंतर तिने ज्या हिंदू आणि मुसलमान सुरू केले कारण आपले सोलापूरचे लोक भावनिक तुम्हाला माहित आहे की हे शहर आहे की भारतात तीन दिवसा अगोदर हे आपला इंग्रजांना लात म्हणून बाहेर हकवून दिलं होतं तर हे शहर आहे ह्याच्यामध्ये आज झालं का माहिती काही लोकांच्या त्यांची त्यांच्या डोक्यात जात शिकलेले जातीवाद केल्यानंतर त्यांच्याकडे जाण्याचं लोकांचं मोठ म्हणजे माप आहे त्या पद्धतीने जातीवाद सुरू केला आणि त्यांना त्यांची ओळख निर्माण झाली म्हणजे जातीय वादातून ओळख निर्माण झाली आणि काम नाही केल्यामुळे त्यांची ओळख निर्माण झाली त्याच्यामुळे या दोघांबरोबर जाण्यास काय अर्थ नाहीये म्हणून आम्ही काय केलो नोटा हा पर्याय निवडलेला एकीकडे पाहतो दुसरीकडे काँग्रेस या दोघांचा तुम्हाला विरोध आहे असं वाटतंय उमेदवारमध्ये आहेत आता सोलापूरकरांना माहिती की हे दोन दोन लोकांमध्ये परमूण लढत आहे बाकीचे एकोणीस लोक निवडून येणार आहेत का हे हे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे आणि आम्ही बघा एक लक्षात घ्या आम्ही ना जात मोर लगाव लोहोंग जो आहे ना जिथं लोकांना न्याय भेटणार आहे तिथं मतदान केलं पाहिजे जिथं लोकांचा भरमनिराश होणार आहे त्याच मतदान करून काय अर्थ नाही आज तुम्हाला सांगतोय एका परिथी शिंदे पंधरा वर्षापासून आमदार आहे मध्येच्या समस्या सुटल्यात आज माझ्याबरोबर आदिनाथ शिंदे लक्ष्मी विष्णू कामगारासाठी गेल्या अनेक महिन्यापासून आम्ही लढा देतोय एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली लक्ष्मी विष्णू बंद पडली तेव्हापासून आजपर्यंत हे लोक घरासाठी वन वन फिरत आहेत अनेक लोक याच्यामध्ये संघर्ष करत करत मरण पावले त्यांना घर भेटलं नाही मग सुशीलकुमार शिंदे या चौऱ्याऐंशी पासून ते आतापर्यंत सगळे पद भोगले ना मग लक्ष्मी विष्णूचा प्रश्न संपला नसेल तर उद्या तुमच्या आमच्या समस्या सुटतील याच्याकडे कसा विश्वास ठेवा त्यांच्यावर आम्ही हा एक मोठा प्रश्न तुम्हाला नक्की सांगतो की ही निवडणूक दहा वीस हजार मतदानामध्ये निवडून येऊ शकतो दोघंपर ते पणिजी शिंदे असेल राम सातपुते असेल खूप मोठ्या प्रकारची निवडणूक होणार नाही आणि ही दहा वीस हजार मतदानामध्ये प्रहार काय करू शकते हे तुम्हाला मतदानाच्या माध्यमातून दिसून येते मग अशा प्रकारला निर्णय घेण्यासाठी एवढा वेळ काढला आज शेवटच्या टप्प्यात आपण निर्णय घेऊ मतदारांना आवाहन करता किंवा आपल्या कार्यकर्त्यांना आवाहन करता की मतावर मतदान करतो एवढा उच्च काढला वाटाघाटी कुठं पिसळली म्हणून आज हा निर्णय निर्णय गेला तर काय एक लक्षात घ्या प्रहार ही वाटाघाटी करण्याची संघटना नाही आणि राहा विषय हमको जो खरेदी सके अभि पैदा नाही तर आम्ही हेच सांगतोय की लोकांचे जेन्यून प्रश्न घेऊन आम्ही प्रत्येक आमच्या प्रत्येक तालुक्याच्या आमच्या बैठका झाल्या भरपूर बैठका झाल्या काल रात्री आम्ही कॉन्फरन्सवर आदरणीय बच्चू साहेबांबरोबर साहेबांवर नाही केला त्यांनाही सांगितलं ही सगळी परिस्थिती अशी आहे तर भाऊचा डायरेक्ट निरोप आला की ह्या सगळे लोक जे खोटाडे बोलणार आहेत सोबत जाण्यापेक्षा आपण आपली वेगळा एक अस्तित्व निर्माण करून नोटाबरोबर जाऊ मग आम्हाला जेवढे मतदान नोटाच्या माध्यमातून करता येईल तेवढ्याच मताने हे दोन्हीपैकी एक उमेदवार पडणार आहे लक्षात घ्या पार्टी प्रमुख बच्चों को राज्य भर का फैसला है या फिर सोलापुर नहीं हम तो सोलापुर का फैसला है राज्य भर का हमारा फैसला नहीं है ये सोलापुर का फैसला है हर हर तरफ जमीनी हकीकत अलग होगी हर तरफ मामले अलग रहेंगे लेकिन सोलापुर का जो फैसला होगा वो राज्य भर जो ना वो फैसले की चर्चा होगी और ये हमारा जो फैसला है ये दोनों भी उम्मीदवार को पसीने छुड़ाने वाला फैसला होगा भाजपा हाँ एक लक्ष्य दिया आम्हाला मंत्रिपद भेटला नाही हा एक मोठा गोष्ट तुम्हाला सांगतो कदाचित तुम्हाला माहित था असा ठाकरे सरकारमध्ये असताना मंत्रिपद होतं महाविकास आघाडी आम्ही मंत्रिपदाला लात मारूनच गेलो होतो बच्चू गुरुसाहेब राज्यमंत्री होते आणि तुम्ही बरं हे जेवढे लोक एकनाथ शिंदेसाहेब गेले बाकीचे लोक आहेत कुणी मंत्री नव्हते बरेच लोक खूप म्हणजे बोटावर मधले इतके लोक होते पण आम्ही इथं राज्यमंत्री असताना उद्धव साहेबांना सोडून तिथं गेलो पण तिथं मंत्रिपदाची आज मी गेलो हो नव्हतो तिथे त्यांनी शब्द दिला होता की आम्ही दिव्यांगासाठी मंत्रालय स्थापन करतो आमचा जो उद्देश होता तो सफल झालेला आहे आणि राहिल्या विषय मी तुम्हाला आजही सांगितलं की सोलापूरची प्रहार असेल महाराष्ट्राची असेल किंवा बच्चू गडू साहेब असेल यांना खरेदी करण्या इतपत माणूस आजपर्यंत कुणी पैदा झालेला नाहीये मग ते मोदी असेल अडाणी असेल किंवा कुणी असेल आम्हाला ते खरेदी करू शकत नाही आणि आम्हाला भीती दाखवू शकत नाही मग प्रतिक्रिया माध्यमातून आम्ही पूर्ण सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील सोलापूर आणि माळा मतदारसंघातील लोकांना सुद्धा सांगतो निवडणुका होतात लोकांना एड्यात काढलं जातं फसवलं जातं लोकांना छोट्या आश्वासने दिलं जातं त्या त्या ठिकाणी त्या लोकांनी लोका नोटाला मतदान करावं सोलापूर शहर असेल जिल्हा असल पूर्ण जिल्ह्यातील लोकांना आम्ही सांगतो की हे लोक फसवून पुन्हा इथं जे ना त्याच पद्धतीने अन्याय करायचा बघा एक भाजप आणि काँग्रेस म्हणजे काय आता हे गंगाधरणी शक्तिमान दहा वर्ष म्हणजे हे ठरवलेलं आहे त्यांनी आणि तुम्हाला सांगतो यांना भाजप भारतीय जनता पार्टीला स्थानिक उमेदवार भेटणार कारण आहे त्यांना काँग्रेसला मदत हवी होती म्हणूनच तिथे या ठिकाणी उभं केला यापूर्वी सुद्धा शरद बनसोडे साहेबांना उभा केला होता डमी उमेदवार म्हणून पण दुर्दैवाने ते एकदा पडले आणि एकदा आले हे लक्षात घ्या हे असे डबे उमेदवार काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे दोन्ही वेगवेगळे नाही हे दोन्ही एकच आहे नोटा जास्त आम्ही तेवढं सांगाल पण तो जिंकणारा असेल तो हारल तो हारणारा असेल तो जिंकल हे गेम चेंजरची भूमिका बदवल्याशिवाय राहणार नाही इतर उमेदवार हा मी तेच सांगतोय की इतर उमेदवार निवडून येणार नाही आणि निवडून येणार नाही म्हटल्यानंतर आपण तिथं ताकद लावून अर्थ नाहीये आणि एक लक्षात घ्या आम्ही नोटा काय दाखवतो की आम्हाला मतदानाच्या माध्यमातून प्रहाची ताकद यांना दाखवून द्यायची या माध्यमातून मी नोटाकडे चाललो तिसरी तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगतो महत्वाची दिव्यांग असतील आज तुम्हाला सांगतो तीन तीन महिने दिव्यांगाचे पगारी होत दि, दिव्यांग मंत्रालय स्थापन केला मोदी साहेब सांगतात की सत्ता सात सबका विकास दिव्यांग लोक त्या सत्ता सात सबका विकास मध्ये येणार आहेत का आज साडेतीन लाखापेक्षा जास्ती शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या फक्त निवडणुका आल्या तर शेतकऱ्यांचा मुद्दा हे आपल्या प्रचाराच्या मध्ये घातलं जात पण निवडणुका संपलं तर ते सरकार जे येत त्या सरकारचे लोक शेतकऱ्यांना अन्याय करतात तिसरी तुम्हाला गोष्ट सांगतो आज मजुराचा प्रश्न आहे शेतीत मजुरी करणारा असेल किंवा आपल्या शहरात मजुरी करणारा असेल मजूर असेल त्या मजुराला कुठलीही सुविधा भेटत नाही योजना खूप आहेत पण योजना राबवलं जात नाही अधिकाऱ्यांवर संबंधित यंत्रणेचा प्रशासनाचा शासनाचा प्रशासनावर कुठलंही नियंत्रण नाही ही खूप बाब गंभीर आहे तर त्यामुळे हे अशी परिस्थिती निर्माण झाली आणि तुम्ही बघितलं की सोलापुरात सध्या जातीय वादापेक्षा पलीकडे कुणीच चालत नाही तर मी तमाम सोलापूरकरांना सांगतो जात पात धर्म पंथ एकदा डोक्यातून काढून टाका एकदा तुम्ही एकत्र होऊन मतदान करा आणि नोटाला मतदान करा जेणेकरून या लोकांना माहीत झालं पाहिजे की आपला बाप तयार झालेला आहे नोटा तयार आहे आणि आपण जर काम केलं नाही खोटे आश्वासन दिलं तर यापुढे आपण निवडून येणार नाही ही, ही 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 गोष्ट त्यांच्या डोक्यात गेली पाहिजे आणि जात बाहेर निघाली पाहिजे प्रश्न तुमच्या आव्हानाला तुमच्या आव्हानाला मदत किती हजार किती शे किती लाख नोटा म्हणा मी तुम्हाला सांगितलं ना प्रहार नक्की गेम चेंजर ठरत नाही सांगू शकत नाही बघा आकडा तुम्हाला मी का सांगते आलेले पाच दहा लोक जरी मतदान नोटाला केले तर आम्हाला समाधान आहे का की आम्ही बाबा खरंच खोटा आणि लोकांपासून आज माळा आणि सोलापूर मध्ये प्रहारची एवढी ताकद आहे प्रहारच्या एका शब्दावर सोलापूर आणि माळा या ठिकाणी मोठा फरक जाणवतोय मी तुम्हाला हेच सांगतो प्रहार गेम चेंजर ठरत दहा ते पंधरा हजारांचा फडक काय मी तुम्हाला एक सांगलो आहे का दहा ते पंधरा हजार ते मी पण तुम्हाला सांगतो गेम चेंजर ठरल येणारा उमेदवार पडल आणि पडणारा निवडून येईल